Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. महाराष्ट्राचं राजकारण आता फार भयानक आणि विचित्र मार्गावर जाताना दिसून येतोय. महाराष्ट्रातलं राजकारण राडेबाजी, दांडगाईच्या आणि अराजकतेच्या मार्गावर जाताना दिसतोय. गेल्या आठवड्याभरात विधान भवनात राडा झालाय. दोन आमदारांचे समर्थक भर विधान भवनात समोरासमोर आल्याची बातमी ताजी असतानाच लातूरमध्ये पुन्हा एकदा राड्याची घटना घडली आहे. महाराष्ट्राचे दिवंगत ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांचा वारसा असल्याचा दावा करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना अमानुषपणे मारहाण केली आहे. राष्ट्रवादीच्या मोठ्या गटाने प्रचंड शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. या मारहाणीचे व्हिडिओ देखील समोर आले आहे. हे व्हिडिओ मन सुन्न करणारे आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे स्वतः तिथे मारहाण करीत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ समोर आलाय. विधिमंडळाच्या सभागृहात माणिकराव कोकाटे आपल्या मोबाईलमध्ये रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. यावरनं विरोधकांकडून त्यांच्यावर टीकेचा झोड उठत आहे. तर दुसरीकडे माणिकराव कोकाटे यांनी मोबाईलवर आलेली ती जाहिरात होती, तिला स्किप करत असतानाच ते कुणीतरी कॅमेऱ्यात कैद केल्याचं स्पष्टीकरण दिले.
परंतु याच घटनेचे राज्यभरात पडसाद पडताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. ते आज लातूरमध्ये दाखल झाले होते. ते लातूरमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होते. याचवेळी भर पत्रकार परिषदेत छावा संघटनेचे कार्यकर्ते तिथे आले आणि आक्रमक झाले. त्यांनी सुनील तटकरे यांच्याकडे माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. विधिमंडळ हे जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आणि कायदा करण्याचं सर्वोच्च सभागृह असल्याचं म्हणत छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले. यावेळी सुनील तटकरे यांनी शांतपणे त्यांच्याकडनं निवेदन घेतलं, परंतु त्यानंतर मोठा राडा झाला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, लातूर.
आम्ही काही तुम्हाला भांडायला आलेलो नाही, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, ही आमची छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला. कृषी मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे.
आपण जे म्हटले ना
ते निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई. एक मिनिट.
नाही नाही, बरोबर आहे. तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद. चल. कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, छावा संघटनेचं.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय? छावा संघटनेचा.
मी दोन लेटर दिलं होतं कर्जमाफीबद्दल, विचारलो का तुम्ही? ते दोन चिठ्ठ्या दिलं होतं मी, विचारलं का तुम्ही?
त्यांची तयारीच नाही काही.
काय मग बोलायची तयारी नाही?
कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं.
आणि घोषणाबाजी देखील केली तुम्ही.
नाही, आम्ही तटकरे साहेबांच्या अंगावर पत्ते फेकलेच नाही. ज्या पक्षाचे कृषी मंत्री या राज्याला लाभलेले आहेत, अतिशय निष्क्रिय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करतात. माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांबद्दल वाईट शब्द वापरतात, शेतकऱ्यांना माजुरे असा शब्द वापरतात. आणि ज्या व्यक्तीवर राज्याच्या एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्या राज्याचा कृषी मंत्री जर विधानसभागृहामध्ये, अतिशय पावित्र्य असणारं सभागृह, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे, त्या सभागृहामध्ये जर पत्ते खेळत असतील तर आमचं संघटना म्हणून, छावा म्हणून, शेतकऱ्यांचे लेकरं म्हणून, शेतकऱ्यांचे पोरं म्हणून आमचं कर्तव्य आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाला पत्ते आम्ही आज भेट दिले आणि ते भेट देऊन त्यांना सांगितलं की त्या पदावरून त्या व्यक्तीला हटवा आणि हे पत्ते त्यांना खेळायला द्या, जेणेकरून त्यांनी घरी बसून, घरी जाऊन खेळावं.
नाहीतर छावा संघटना जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, मला माहित नाही ना, माझ्यासमोर तर घडलं नाही. असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.
सूरज चव्हाण म्हणतात शिवीगाळ केली सर, तुम्हाला केली आहे का सर?
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली आहे, काय सांगाल?
कुणाला?
छावा संघटनेचे पदाधिकारी निवेदन द्यायला आले, त्यांना मारहाण केली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी.
कार्यकर्त्यांनी का? मी नव्हतो, खाली होतो मी. मला माहित नाही.
तो पण ते झालंय.
मला माहित नाही, पण असं व्हायला नाही पाहिजे.
थांबा, थांबा, थोडं, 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 थांबा. एक मिनिट थांबा. थांबा. हा माईक जो आहे ना, थोडं खाली घ्या ना. थोडं खाली घ्या ना माईक. माईक खाली घ्या. लाईट टाका. माईक खाली घ्या ना थोडं. माईक खाली घ्या. माईक खाली घ्या. हे खाली माईक.
घ्या.
हा, चला.
हा, काय सांगाल विजयराव, जरांगे पाटलांचा आता फोनवर तुमचा संपर्क झाला, काय त्यांचा फोन आता काय?
नाही, जरांगे पाटील या घटनेकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत. शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे. कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता, कुठली वैयक्तिक मागणी नव्हती. राज्याचा निष्क्रिय कृषी मंत्री बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहे. मला जरांगे पाटलांचं बोलणं झालं, बच्चू कडूंनी फोन केला होता, रविकांत तुपकरनी फोन केला, राजू शेट्टी साहेबांनी फोन केला. त्यात शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत. जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील. राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे. राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची, ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही.
जे सूरज चव्हाण आहेत त्यांनी म्हणले आम्ही काही संत नाहीत, तुम्ही जी क्रिया केली त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हे केलं असं सांगितलं त्यांनी.
अरे संत नाही तू कोण?
तू संत नाही म्हणजे आम्ही पण शांत नाहीत ना. शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटलाय, त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही. तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी? माझं अजितदादांना आव्हान आहे, असे गुंड सांभाळाल तर राष्ट्रवादी रसातळाला जाईल. एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र घेतल्यासारखं नका वागू की शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आज आणि ही शेतकऱ्याचे पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती जिरवल्याशिवाय राहणार नाही.
चौकीत आलाय, गुन्हा दाखल केला?
नाही, मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळानं करणार आहे. थोडं मला छातीला मार लागलेला आहे, पोटात त्रास होतोय, बोलायला सुद्धा त्रास होतोय. अगोदर बघतो माझं यांनी काय काय तोडलंय, त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं.
ठीक, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.